या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूसमध्ये यात्रा व गाथा पारायण सोहळ्यामध्ये स्वरांजली कार्यक्रम संपन्न. पलूस येथील श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रा व जगद्गुरू तुकाराम गाथा पारायण सोहळ्यानिमित्त स्वरांजली भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जयवंत मोहिते व सचिव संजीवनी मोहिते यांनी गायलेल्या माझे माहेर पंढरी शोधिशी मानवा, अवघे गरजे पंढरपूर, वृंदावनी वेणू, निघालो घेऊन दत्ताची पालखी, सुख के सब साथी, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, मन लागो रे लागो रे माझे हरिभजन, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, तसेच संजीवनी मोहिते यांनी गायलेल्या अमृत हुनी गोड, पायोजी मैने रामरतन धन पायो, तूच करता आणि करविता, जनाई करते हरिभजन या गीताने रसिक श्रोते व भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी हार्मोनियमची साथ किरण पोद्दार तर तबल्याची साथ निखिल मानुगडे यांनी केली. शेवटी कार्यक्रमाची सांगता कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर या गीताने झाली.
मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. कधी का असतो काकरी सानुने वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. ओम झाली तुला साधना कुणी फुल घे जानुनी रूप हे ईश्वर.